shivsena आमदार अपात्रता प्रकरणातून बातमी येते. सुनावणी एकोणीस जुलैला होण्याची शक्यता वर्तवली जाते. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात ठाकरेंची shivsena सुप्रीम कोर्टामध्ये गेलेली आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडणार आहे. याआधी पार पडलेल्या सुनावणीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांना नोटीस बजावत दोन आठवड्यात आपलं म्हणणं मांडण्यास सांगितलेलं आहे. विधानसभा अध्यक्षांनी दहा जानेवारीला दिलेल्या निकालात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाचा अवमान केलाय, म्हणून या प्रकरणाची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात व्हावी असा युक्तिवाद ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी केलेला होता. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, आता ही जी सुनावणी होते ती एकोणीस जुलैला होण्याची शक्यता आहे. काय काय घडामोडी यामध्ये आता घडू शकतात?
shivsena आमदार प्रकरणा आमदार अपात्रता प्रकरणाची ही सुनावणी आहे. दहा जानेवारीला shivsena आमदार अपात्रता प्रकरणावरती राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिला होता आणि हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात ऐकलं जाणार की उच्च न्यायालयात ऐकलं जाणार याचा निर्णय आता हा या पुढील सुनावणीमध्ये होणार आहे. एकोणीस जुलैला ही सुनावणी होणार आहे आणि आतापर्यंत मेरिटवरती या सगळ्या संदर्भात युक्तिवाद सुरू आहे. शिंदे यांच्या वतीने जे म्हणणं त्यांचं म्हणणं आहे की या सगळ्या प्रकरणावरती उच्च न्यायालयामध्ये हिअरिंग घेण्यात यावी. तर ठाकरे गटाचं असं म्हणणं आहे की या सगळ्या केसेसचं जो आतापर्यंत सुनावणी ही सर्वोच्च न्यायालयात झाली आहे, त्यामुळं या सगळ्या प्रकरणावरती सुनावणी जी आहे ती सर्वोच्च न्यायालयातच व्हावी. त्यामुळं या सगळ्या प्रकरणावरती आतापर्यंत युक्तिवाद झालेला आहे, दोन्ही गटाला नोटिसा धाडण्यात आलेल्या आहे, मात्र या सगळ्या प्रकरणावरती अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. त्यामुळे या सगळ्या प्रकरणावरती सुनावणी नक्की कुठे होणार या संदर्भात निर्णय होणार आहे. त्यानंतर त्याची रेग्युलर सुनावणी या प्रकरणाची होणार आहे.
निश्चित धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर सुप्रीम कोर्टाचे वकील siddharth shinde यांनी काय माहिती दिली आहे ती सुद्धा पाहूया.
बघा, सुप्रीम कोर्टाचे वेकेशन्स आता संपत आहेत आणि सोमवारपासून सुप्रीम कोर्ट परत सुरू होत आहे. ह्या महिन्यात महाराष्ट्र संबंधी तीन ते चार खूप इम्पॉर्टंट सुनावण्या होणार आहेत. shivsena पक्ष आणि चिन्हासंबंधीची सुनावणी आहे, त्याच्यात जवळजवळ दीड वर्ष गेलेलं आहे आणि आता आपल्याला समजेल की shivsena पक्ष आणि चिन्ह हे उद्धव ठाकरेंना परत मिळेल का एकनाथ शिंदेकडे राहील का परत हे मॅटर इलेक्शन कमिशनकडे पाठवण्यात येईल. आता ही वेळ आलेली आहे की त्याच्यावर काही ना काहीतरी निर्णय होणार आहे. तो किती लवकर होतो, इलेक्शनच्या आधी होतो का नाही ते आपल्याला सांगता येणार नाही.